श्री शीवलिलामृत अध्याय 11वा. श्री गणेशाय नमः. धन्य धन्य तेची जन ते शिवभजनी परायण, सदा शिवलीलामृतश्रवण अर्चन सदा शिवाचे. सूत म्हणे शौनकादी प्रती, जे रुद्राक्ष धारण भस्मचर्चिती, त्यांच्या पुण्यास नाही मिती, त्रिजगती तेची धन्य. जो सहस्र रुद्राक्ष करी धारण, त्यासी वंदिती शुक्रादी सुरगण, तो शंकराची त्याचे दर्शन घेता तरती जीव बहु. अथवा षोडश षोडश दंडी जाण, बांधावे रुद्राक्ष सुलक्षण. शिखे माझी एक बांधावा पूर्ण, शिवस्वरूप म्हणूनी, त्यावरोनी करता स्नान, तरी त्रिवेणी स्नान केल्या समान. असो द्वादश द्वादश मनगटी पूर्ण, रुद्राक्ष बांधिजे आदरे. कंठी बांधावे 32, मस्तका भोवते 24, सहा सहा करणी पुण्य विशेष, बांधिता निर्दोष सर्वदा. अष्टोत्तर शतमाळ सर्वदा असावी गळा, एकमुखी रुद्राक्ष आगळा पूजिता भाग्य विशेष. पंचमुख षण्मुख अष्टमुख चतुर्दशमुख लक्ष्मीकारक, सकळ मंत्र सुफळ देख रुद्राक्ष जप नित्य करिता. नित्य रुद्राक्ष पूजन तरी केले जाणीजे शिवार्चन. रुद्राक्ष महिमा परमपावन इतिहास ऐका ये विषयी. काश्मीर देशीचा नृप पावन नामादिनाम भद्रसेन, विवेक संपन्न प्रधान परमचतुर पंडित, प्रजादायाद भूसुर धन्य म्हणती तोची राजेश्वर. लाच न घे न्यार करी साचार अमात्य थोर तोची पै. सुंदर पतिव्रता मृदुभाषिणी पूर्वदत्ते ऐसी लादिजी कामिनी. सूत सभाग विद्वान गुणी विशेष सुकृते पाविजे. गुरुकृपावंत सर्वज्ञ थोर शिष्य प्रज्ञावंत गुरुभक्त उदार. वक्ता क्षमाशील शास्त्रज्ञ सूरस फार विशेष सुकृते लाहिजे. श्रोता सप्रेम चतुर सावधान यजमान साक्षेपी उदार पूर्ण. काया आरोग्य सुंदर कुलीन पूर्व सुकृते प्राप्त होय. असो तो भद्रसेन आणि प्रधान बहुत करता अनुष्ठान. दोघासी झाले नंदन शिवभक्त उपजाती.
राजपुत्र नाम सुधर्म, प्रधानात्मज दारक नाम, दोघे शिवभक्त निस्सीम, सावधान शिवध्यानी. बाळे होऊनी सदा प्रेमळ, अनुराग चित्ती वैराग्यशीळ, लौकिक संगे ध्रुव मंगळ, त्यांची संगती नावडे त्या. पंचवर्षी दोघे कुवर, लेवविती वस्त्रे अलंकार, गजमुक्तमाळा मनोहर, नाना प्रकारे लेवविती. तव ते बाळ दोघे जण, सर्वालंकार उपाधी टाकून, करती रुद्राक्ष धारण, भस्मचर्चिती सर्वांगी. आवडे सदा एकांत, श्रवण करती शिवलीलामृत, बोलती शिवनामावळी सत्य, पाहणे शिवपूजा सर्वदा. आश्चर्य करती रावप्रधान, यासी का नावाडे वस्त्रभूषण, करती रुद्राक्ष भस्मधारण, सदा स्मरण शिवाचे. विभूती पुसोनी रुद्राक्ष काढिती, मागुनी वस्त्रे भूषणे लेवविती, ते सवेची ब्राह्मणासी अर्पिती, घेती मागुती शिवदीक्षा. शिक्षा करिता बहुत, परिते न सांडती आपुले व्रत. राव प्रधान चिंताग्रस्त, म्हणती काय करावे आता. तो उगवला सुकृतमित्र, घरासी आला पराशर, सर्व वेष्टित ऋषींचे भार, अपर सूर्य तेजस्वी. जो कृष्णद्वैपायनाचा जाणिता, त्रिकाळज्ञानी प्रतिसृष्टी करता, जो वशिष्ठाचा नातू तत्वता, राक्षस सत्र जेणे केले. जेवी मनुष्य वागती अपार, तैसेची पूर्वी होते रजनीचर, ते पितृकैवारे समग्र जाळिले सत्र करुनिया. जनमेजये सर्पसत्र केले, ते अस्तिके मध्येच राहविले. पराशरासी पुलस्तीने प्रार्थिले, मग वाचले रावणादिक. विरंची सदटावनी क्षणमात्रे, प्रतिसृष्टी केली विश्वामित्रे. तेवी पितृकैवारे पराशरे, वादी जर्जर पै केले. ते सांगावी समूळ कथा, तरी विस्तार होईल ग्रंथा. या लागी ध्वनितार्थ बोलिता आता, कळले पाहिजे निर्धारे. ऐसा महाराज पराशर, ज्याचा नातू होय शुक योगींद्र, तो भद्रसेनाचा कुळ गुरुनिर्धार घरा आला जाणोनी. रावप्रधान सामोरे धावती, साष्टांग नमुनी घरासी आणती, षोडशोपचारी पूजिती, भावचित्ती विशेष. समता वस्त्रे भूषणे देऊन, राव विनवी कर जोडून, म्हणे दोघे कुमर रात्रंदिन ध्यान करती शिवाचे. नावडती वस्त्रे अलंकार, रुद्राक्ष भस्मावरी सदाभर, वैराग्यशील अणुमात्र भाषण करती कोणासी. इंद्रिय भोगावरी नाही भार, नावडे राजविलास अणुमात्र, गजवजियानी समग्र आरुढावे आवडेना. पुढे हे कैसे राज्य करीती, हे आम्हासी गूढ पडले चित्ती. मग ते दोघे कुमार आणुनी गुरुप्रती दाखविले भद्रसेने.
गुरुने पाहिले दृष्टीसी, जैसे मित्र आणि शशी, तैसे तेजस्वी उपमा तयासी नाही कोठे शोधिता. यावरी बोले शक्तिसुत, म्हणे हे का झाले शिवभक्त, यांची पूर्वकथा समस्त ऐक तुझ सांगतो. पूर्व काश्मीर देशास उत्तम महापट्टण नंदीग्राम, तेथील वारांगना मनोरम महानंदा नाम तियेचे. त्या ग्रामीचा तेची धूप, पृथ्वी माझी निस्सीम स्वरूप, ललिताकृती पाहुनी कंदर्प तन्मय होऊनी नृत्य करी. जैसा उगवला पूर्णचंद्र, तैसे तिजवरी विराजे छत्र, रत्नखचित याने अपार भाग्या पार नाही तिच्या. रत्नमय दंडयुक्त चामरे जीवरी सदा ढळत, मणिमय पादुका रत्नखचित चरणी तिच्या सर्वदा. विचित्र वसने दिव्य सुवास, हिरण्यमय रत्न पर्यंतक राजस, चंद्ररश्मी समप्रकाश शय्या तिची अभिनव. दिव्याभरणी संयुक्त अंगी सुगंध विराजित, गोमहिषी खिल्लारे बहुत वाजी गज हरी बहुवस. दासदासी अपार घरी माता सभाग्य सहोदर, जिचे गायन ऐकता किन्नर तटस्थ होती कोकिळा. जिच्या नृत्याचे कौशल देखून सकळ नृप डोलविती मान, तिचा भोग काम इच्छुन भूप सभाग्य येती घरा. वेश्या असोनी प्रतिव्रता नेमिला जो पुरुष तत्वता, त्याचा दिवस न सरता इंद्रासही वश्य नव्हे. परमशिवभक्त विख्यात दानशील उदार बहुत, सोमवार प्रदोषवत शिवरात्र करी नेमीसे. अन्नछत्र सदा चालवित नित्य लक्ष त्रिदळे शिवपूजित, ब्राह्मण असते अद्भुत अभिषेक करवी शिवासी. याचक मनी जे जे इच्छित ते ते महानंदा पुरवित, कोटी लिंगे करवित श्रावण मासी अत्यादरे. एक भद्रसेन सावधान कुक्कुट मर्कट पाळिले प्रीती करून, त्यांच्या गळा रुद्राक्ष बांधून नाचू शिकविले कौतुके. आपुले जे का नृत्यागार तेथे शिवलिंग स्थापिले सुंदर, कुकुट मर्कट त्यासमोर तेथेची बांधी प्रीतीने. करी शिवलीलामृत पुराण श्रवण तेही ऐकती दोघे जण, सेवेची महानंदा करी गायन नृत्य करी शिवा पुढे. महानंदा त्यासी सोडून नृत्य करवी कौतुके करून, त्यांच्या गळा कपाळी जाण विभूती चर्ची स्वहस्ते. एवं तिच्या संगती करून त्यासही घडतसे शिवभजन. असो तिचे तत्सत्व पहावया लागून सदाशिव पातला. सौदागराचा वेश धरिला महानंदेचा सदना आला. त्याचे स्वरूप देखुनी ते अबला तन्मय झाली ते धवा. पूजा करोनी स्वहस्तकी त्यासी बैसविले रत्नमंचकी. तो पृथ्वी मोलाचे हस्तकी कंकण त्याच्या देखिले. देखता गेली तन्मय होऊन म्हणे स्वर्गीची वस्तू वाटे पूर्ण. विश्वकर्म्याने निर्मिली जाण मानवी कर्तृत्व हे नव्हे. सौदागरे ते काढून तिच्या हस्तकी घातले कंकण. एरी होऊनी आनंदगण नेम करी तयासी.
पृथ्वीचे मोल हे कंकण, मीही 32 लक्षणी पद्मिण. 3 दिवस संपूर्ण दासी तुमची झाले मी. तयासी ते मानले. सवेची त्याने दिव्यलिंग काढिले. सूर्यप्रभेहुनी आगळे तेच वर्णिले नवजाय. लिंग देखुनी ते वेळी महानंदा तन्मय झाली. म्हणे जय जय चंद्रमौळी म्हणून वंदी लिंगाते. म्हणे या लिंगाच्या प्रभेवरून कोटी कंकणे टाकावी ओवाळुनी. सौदागर म्हणे महानंदे लागुनी लिंग ठेवी जतन हे. म्हणे या लिंगापाशी माझा प्राण भंगले गेले दे दग्ध होऊन. तरी मी अग्निप्रवेश करीन महाकठीण व्रत माझे. एरीने अवश्य म्हणून ठेविले नृत्यागारी नेऊन. मग दोघे करीती शयन रत्नखचित मंचकी. तिचे कैसे आहे सत्व धैर्य पाहे सदाशिव. भक्त तारावया अभिनव कौतुक चरित्र दाखवी. त्याच्या आज्ञे करून नृत्यशाळेस लागला अग्न. जन धाव लागले चहूकडून. एकची झाक जहली तीस सावध करी मदनारी. म्हणे अग्नी लागला उठलवकरी. एरी उठली घाबरी तव वातात्मज घेत चेतला. तैशा माझी उडी घालून कंठपाश त्यांचे काढून कुकुट मर्कट दिदले सोडून गेले पळोनी वनाप्रती. नृत्यशाळा भस्म झाली समग्र. मग शांत झाला सप्तकर. यावरी पुसे सौदागर महानंदे प्रती तेदवा. माझे दिव्यलिंग आहे की जतन. महानंदा घाबरी ऐकून वक्षस्थळ घेत बडवून म्हणे दिव्यलिंग दग्ध झाले. सौदागर बोले वचन नेमाचा आजी दुसरा दिन. मी आपुला देतो प्राण लिंगा कारणे तुझवरी. मग चित्रीचरण चेतविला आकाशपंथे ज्वाळी जाती. सौदागर सिद्ध झाला समीप आला कुंडाच्या. अति लागवी उमारंग जो भक्त जन भोभंग उडी घातली सवेग. ओम नम शिवाय म्हणूनी. ऐसे देखता महानंदा बोलविले सर्व ब्रह्मवृंदा. लुटविली सर्व संपदा कोश संवेत सर्वही. अश्वशाळा गजशाळा संपूर्ण सर्व संपत्ती सहित करी गृहदान. महानंदेने स्नान करून भस्मी अंगी चर्चिले. रुद्राक्ष सर्वांगी लेऊन हृदयी चिंतले शिवध्यान. हर हर शिव म्हणून उडी निशंक घातली. सूर्यबिंबे निघे उदयाचळी तैसा प्रकटला कपाळ मोळी. दशभुज पंचवदन चंद्रमौळी संकटी पाळी भक्ता ते. माथा जटांचा भार तृतीय नेत्री वैश्वानर. शिरी जुळजुळ वाहे नीर भयंकर महाजोगी. चंद्रकळा तयाचे शिरी नीळकंठ कंठवांगधारी. भस्म चिरचिले शरीरी गजचर्म पांघुरला. नेसलासे व्याघ्रांबर, गळा मनुष्यमुंडाचे हार, सर्वांग वेष्टित फणीवर दशभुजा मिरविती. वरचे वरी कंदुक हेलित, तेवी 10 भुजा पसरोनी अकस्मात. महानंदेसी झेलुनी धरित हृदय कमली परमात्मा. म्हणे जाहलो मी सुप्रसन्न, महानंदे माग वरदान. ती म्हणे हे नगर उद्धरून विमानी बैसवी दयाळा. माता बंधू समवेत महानंद विमानी बैसत. दिव्य रूप पावोनी त्वरित नगरासमवेत चालली. पावली सकळ शिवपदी, जेथे नाही आदिव्याधी. क्षुधा तृषा विरहित त्रिशुद्धी, भेदबुद्धी कैसी तेथे. नाही काम क्रोध द्वंद्व दुःख, मदमत्सर नाही निशंक. जेथीचे गोड उदक अमृताहुनी कोटी गुणे. जेथे सुरतरूंची वने अपार, सुरभीची बहुत खिल्लारे. चिंतामणीची धवलागरे भक्ता कारणे निर्मिली. जेथे ओसणता बोलती शिवदास, तेथे प्राप्त होय तयास. शिवपद सर्वदा अविनाश, महानंदा तेथे पावली. हे कथा परमसुरस पराशर सांगे भद्रसेनास. म्हणे हे कुमर दोघे विशेष, कुकुट मर्कट पूर्वीचे. कंठी रुद्राक्ष धारण, भाळी विभूती चर्चून. त्याची पूर्व पुण्ये करून सुधर्मतारक उपजले. हे पुढे राज्य करील निर्दोष, बत्तीस लक्षणी डोळस. शिवभजती लाविती बहुतांस, उद्धरीतील तुम्हासे. अमात्य सहित भद्रसेन गुरुसी घाली लोटांगण. म्हणे इतुकेच मी धन्य, सुपुत्र उदरी जन्मले. भद्रसेन बोलती पुढे, हे राज्य कीर्ती वर्षे करीती, आयुष्य प्रमाण किती सांगा यथार्थ गुरुवर्या. बहुता करवसी नवस, एवढाची पुत्र आम्हास. परमप्रिय कर राजस, प्राणाहुनी आवडे बहु. तुमच्या आगमने करून स्वामी मज समाधान. तरी या पुत्राचे आयुष्य प्रमाण सांगा स्वामी मज तत्वतः. ऋषी म्हणे मी सत्य बोलेन देख, परी तुम्हासी ऐकता वाटेल दुःख. हे सभा सकळीक दुःखार्णवी पडेल पै. प्रत्यय सदृश बोलावे वचन, नातरी अंगासे ते मूर्खपण. तुम्हा वाटेल विषाहून विशेष ऐसी ती गोष्टी. भद्रसेन म्हणे सत्यवचन, बोलावया न करावा अनुमान. तरी तुझ्या पुत्रासी 12 वर्षे पूर्ण झाली असती जाणता. आजपासोनी सातवे दिवशी मृत्यू पावेल या समयासी. राव ऐकता धरणीसी मूर्छित येऊनी पडियला. अमात्यासहित त्या स्थानी दुःखाग्नीत गेले आहाळोनी. अंतःपुरी सकळ कामिनी आकांत करीती आक्रोशे. करुनिया हाहाकार वक्षस्थळ पिटी नृपवर. मग रायासी पराशर सावध करुनी गोष्ट सांगे. नृपसृष्टा न सोडी धीर, ऐक एक सांगतो विचार. जै पंचमुते नवती समग्र, शशी मित्र नवते तै.
नव्हता मायामय विकार, केवळ ब्रह्ममय साचार. तेथे झाले स्फुरण जागर, अहं ब्रह्म म्हणूनिया. हे ध्वनी माया सत्य, तेथोनी झाले महतत्व. मग त्रिविध अहंकार होत, शिव इच्छे करुनिया. सत्वांशे निर्मिला पीतवसन, रजांशे सृष्टिकर्ता द्रहिण. तमांशे रुद्र परिपूर्ण, सर्गस्थित्यंत करविता. विधीसी म्हणे सृष्टी रची पूर्ण, एरू म्हणे मज नाही ज्ञान. मग शिवे तया लागून चारी वेद उपदेशिले. चहुवेदांचे सार पूर्ण, तो हा रुद्राध्याय परमपावन. त्याहुनी विशेष गुह्य ज्ञान भुवनत्रयी असेना. बहुत करी हा जतन, त्याहुनी आणिक थोर नाही साधन. हा रुद्राध्याय शिवरूप म्हणून श्री शंकर स्वय बोले. जे रुद्राध्याय ऐकती पडती, त्यांच्या दर्शने जीव उद्धरती. मग कमलोद्भव एकांती, सप्तपुत्रा सांगे रुद्र हा. मग सांप्रदाय ऋषीपासून भूतली आला अध्याय जाण. थोर तप जप ज्ञान त्याहुनी अन्य नसेची. जो हा अध्याय जपे संपूर्ण, त्याचे निदर्शने तीर्थे पावन. स्वर्गीचे देव दर्शन त्याचे घेऊ इच्छिती. जप तप शिवार्चन याहुनी थोर नाही जाण. रुद्रमहिमा अगाध पूर्ण, किती म्हणून वर्णावा. रुद्रमहिमा वाढला फार, ओस पडले भानुपुत्र नगर. पाश सोडून या यमकिंकर रीते हिंडो लागले. मग यमे विधी लागी पुसोन, अभक्ती कृत्या निर्मिली दारुण. तिने कृतक गती भेदी लक्षुन, त्यांच्या हृदयी संचरली. त्यासी मत्सर वाढविला विशेष, वाटे करावा शिवद्वेष. तेणे न जाऊनी यमपुरीस, महानरकी पडले सदा. यमसांगे दूतांप्रती, शिवद्वेषी जे पापमती, ते अल्पायुषी होती नाना रीती जाचणी करा. शिवथोर विष्णू लहान, हरी विशेष हरगौण, ऐसे म्हणती जे लागून आणोनी नरकी घालावे. रुद्राध्याय नावडे जासी, कुंभीपाकी घालावे त्यासी. रुद्रानुष्ठाने आयुष्यासी वृद्धी होय निर्धारे. याकरता भद्रसेन अवधारी, अयुत रुद्रावर्तने करी. शिवावरी अभिषेकधार धरी, दुःखी दूर होईसाच. अथवा शतपट स्थापून, दिव्य वृक्षांचे पल्लव आणून, रुद्रे उदक अभिमंत्रून अभिषिंचन पुत्रा करी. नित्य 10 सहस्रावर्तने पूर्ण, क्षोणी पाळा करी सप्तदिन. राये धरिले दृढचरण, सद्गत होऊनी बोलत. सकळ ऋषी रत्नमंडित पदक, स्वामी तू त्यात मुख्य नायक. काळ मृत्यू भयशोक गुरु रक्षुनी त्यापासूनी. तरी त्वा आचार्यत्व करावे पूर्ण, तुझ सवे जे आहेत ब्राह्मण. आणिक सांगती ते बोलावून, आत्ताची आणितो प्रारंभी. मग सहस्र विप्र बोलावून, ज्यांची रुद्रानुष्ठानी भक्ती पूर्ण. न्यास ध्यान युक्त पडून, गुरुपासूनी जे झाले. परद्दारा परधन त्याची वमनावून नीच पूर्ण. विरक्त सुशील गेलिया प्राण, दुष्ट प्रतिग्रह न घेती.
जैसा अनुग्रह समर्थ सामर्थ्य चालोन देती मित्ररथ किंवा साक्षात उमानाथ पुढे आणुनी उभा करती. ऐसे लक्षणयुक्त ब्राह्मण बैसला व्यासपिता घेऊन सहस्रघट मांडून अभिमंत्रोनी स्थापिले. स्वर्धुनीचे सलिल भरले पूर्ण त्यात आम्रपल्लव घालून रुद्रघोषे गर्जिलनले ब्राह्मण अनुष्ठान दिव्य मांडिले. शास्त्रसंख्या झाले दिवस. सातवे दिवशी मध्यान्नी आला चंडास मृत्युसमयेता धरणीस बाळ मूर्छित पडियेला. एक मुहूर्त निचेष्टित चलनवलन राहिले समस्त परम घाबरला नृपनाथ गुरु देत नाभिकारा. रुद्रोदक शिंपून सावध केला राजनंदन त्यासी पुस्ती वर्तमान वर्तले तेची सांगत. एक काळ पुरुष भयानक थोर ऊर्ध्व जटा कपाळी शेंदूर विक्राळ दाढा भयंकर नेत्र खादिरांचा सारखे. तो मज घेऊनी जात असता चौघे पुरुष धावूनी आले तत्वता. पंचवदन दशभुज त्यांची साम्यता कमळ भवांडी दुजी नसे. ते ते जे जैसे गभस्ती दिगंत तम संहारती भस्मांगी व्याघ्रांबर दिसती दशहस्ती आयुधे. ते महाराज येऊन मज सोडविले तोडोनी बंधन त्या काळ पुरुषासी धरून करीत ताडण गेले ते. ऐसे पुत्रमुखीचे ऐकता उत्तर भद्रसेन केरी जय जयकार ब्राह्मणासी घाली नमस्कार. आनंदाश्रू नेत्री आले अंगी रोमांच दाटले मग विचार विप्रचरणी गडाबडा लोळे. शिवनाम गरजत तये वेळे देवसुमने वर्षती. अनेक वाद्यांचे गजर डंक गरजे अवघ्यात थोर मुखद्वयांची महासुस्वर मृदंगवाद्ये गरजती. अनेक वाद्यांचे गजर शिवलीला गाती अपार शृंगे भृंगे काहाळ थोर सनया अपार वाजती. चंद्रानना धडकती भेरी नादनय माये नभोदरी. असो भद्रसेन यावरी विधिवक्त होम करीतसे. षड्रसांनी शोभिवंत अलंकार दिव्य वस्त्रे देत अमोलिक वस्तू अद्भुत आणोनी अर्पी ब्राह्मणासी. दक्षिणे लागी भांडारे मुक्त केली राजेंद्रे म्हणे आवडे तितुके भरा एकसरे मागे पुढे पाहू नका. सर्व याचक केले तृप्त पुरे पुरे आयशी ऐकली मात धनभार झाला बहुत म्हणून सांडिती ठाई ठाई. ब्राह्मण देती मंत्राक्षता विजय कल्याण हो तुझिया सुता. ऐसा अति आनंद होत असता तो अद्दुले वर्तले. वसंत येत सुगंधवदनी की काशी क्षेत्रावरी स्वर्धुनी की श्वेतोत्पले मृडानी रमणलिंग अर्जिचे. की निर्देवासी सापडे चिंतामणी की क्षितिता पुढे क्षीराब्धी ये धावुनी. तैसा कमलोद्भवन नंदन ते क्षणी नारद मुनी पातला. वाल्मिक सत्यवती नंदन औत्तानपादी कया हे शिष्य त्याचे त्रिभुवनी जाण, वंद्य जे का सर्वाते. जो चतुष्षष्टी कळा प्रवीण निर्मळ, चतुर्दशीचा करता कमळ, ज्याचे स्वरूप पाहता केवळ नारायण दुसरा की. हे कमळ भवांड मोडोनी, पुनःसृष्टी करणार मागुतेनी, अन्याय विलोकिता नयनी, दंडे ताडीला शक्रादिका. तो नारद देखुनी तेणी क्षणी, कुंडातुनी मूर्तिमंत निघे अग्नी, दक्षिणाग्नी गार्हपत्य आहवनी, उभे ठाकले देखता. पराशरादी सकळ ब्राह्मण, प्रधानासहित भद्रसेन, धावोनी धरिती चरण, ब्रह्मानंदे उचंबळले. दिव्यगंध दिव्य सुमनी, षोडशोपचारे पूजिला नारद मुनी. राव उभा ठाके कर जोडुनी, म्हणे स्वामी अतींद्रिय दृष्टा तू, त्रिभुवनी गमन सर्व तुझे, काही देखिले सांग अपूर्व. नारद म्हणे मार्गी येता शिव, दूत चौघे देखिले. दशभुज पंचवदन, तीही मृत्यू नेला बांधून, तुझ्या पुत्राचे चुकविले मरण, रुद्रानुष्ठानाने धन्य केले. तव पुत्र रक्षणार्थ ते वेळा, शिवे वीरभद्र मुख्य पाठविला, मज देखता मृत्यूसी पुसू लागला. शिवसूत ऐका ते. तू कोणाच्या आज्ञेवरून आणीत होतासी भद्रसेन नंदन, त्यासी 10 सहस्र वर्षे पूर्ण आयुष्य असे निश्चये. तो सार्वभौम होईल तत्वता, रुद्रमहिम तुझ ठाऊक असता, शिवमर्यादा उल्लंघुनी तत्वता कैसा आणीत होतासी. मग चित्रगुप्ता पुसे सूर्यनंदन, पत्रिका पाहिली वाचून, तव द्वादश वर्षी मृत्युचिन्ह गंडांतर होते ते. ते महत्पुण्ये निरसुनी सहज, 10 सहस्र वर्ष करावे राज्य. मग तो सूर्यनंदन महाराज स्वापराधे कष्टी बहु. मग उभा ठाकुनी कृतांत, कर जोडूनी स्तवन करीत, हे अपर्णाधव हिमन गजामात, अपराध न कळ हा. ऐसा नारद सांगता ते क्षणी, राये पायावरी घातली लोलणी. आणिक सहस्र रुद्र करुनी महोत्सास करीतसे. शतरुद्र करिता निशेष, शतायुषी होय तो पुरुष. हा अध्याय पडता निर्दोष, तो शिवरूप याची देही. तो येथेची झाला मुक्त, त्याच्या तीर्थे तरती बहुत. असो यावरी ब्रह्मसुत अंतर्धान पावला. आनंदमय शक्तिनंदन राये शतपद्मधन देऊन तोषविला गुरु संपूर्ण ऋषींसहित जाता झाला. हे भद्रसेन आख्यान जे पुढती, त्यासी होय आयुष्य संतती, त्यासी काळ न बाधे अंती, वंदोनी नेती शिवपदा.
दशशत कपिलादान ऐकता पडता घडे पुण्य. केले असेल अभक्ष्यभक्षण सुरापान ब्रह्महत्या. एव महापाप पर्वत तत्वता भस्म होती श्रावण करिता. हा अध्याय त्रिकाळ वाचिता गंडांतरे दूर होती. यावरी कलियुगी निःशेष शिवकीर्तनाचा महिमा विशेष. आयुष्यहीन लोकास अनुष्ठान हेची निर्धारे. मग तो राव भद्रसेन सुधर्मपुत्रासी राज्य देऊन युवराज्य तारका लागून देता झाला ते काळी. मग प्रधाना समवेग राव जाणा जाता झाला तपोवना. शिवानुष्ठान रुद्राध्याना करिता महारुद्रा तोषला. विमानी बसवूनी त्वरित राव प्रधान नेले मिरवीत. विधिलोकी वैकुंठवास भौत स्वेच्छे करुनी राहिले. शेवटी शिवपदासी पावून राहिले शिवरूप होऊन. हा 11वा अध्याय जाण स्वरूप एकादश रुद्रांचे. हा अध्याय करिता श्रवण एकादश रुद्र समाधान. ही हा कल्पद्रुम संपूर्ण इच्छिले फळ देणार. मृत्युंजय जप रुद्रानुष्ठान त्यासी न बाधी ग्रहपीडा विघ्न पिशाच्यबाधा रोगदारुण न बाधीच सर्वथाई. येथे जो मानिल अविश्वास तो होईल अल्पायुषी तामस. हे निंदी तो चांडाळ निशेष त्याचा विटाळ न व्हावा. त्यासी प्रसवोनी वांझ झाली माता त्याची संगती न धरावी त्वत्वता. त्यासी संभाषण करिता महापातक जाणीजे. ते आपुल्या ग्रहासी न आणावे आपण त्यांच्या सदनासी न जावे. ते त्यजावे जीवे भावे जेवी सुशील हिंसक ग्रह. जो प्रत्यक्ष भक्षितो विष जे मूर्ख बैसती त्याचे पंक्तीस. त्यासी मृत्यू आला या गोष्टीस संदेह काही असेना. असो सर्व भावे निश्चित अखंड पहावे शिवलीलामृत. हे न तरी घडे त्वरित हा अध्याय तरी वाचावा. या अध्यायाचे करता अनुष्ठान तयासी नित्यरुद्र केल्याचे पुण्य. त्याचे घरी अनुदिन ब्रह्मानंद प्रगटेल. अपर्णा हृदयाब्ज मिलिंद श्रीधर स्वामी जो ब्रह्मानंद जो जगदानंद मूळकंद अभंगन विटे कालत्रयी. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंदपुराण ब्रह्मोत्तरखंड परिसोत सज्जन अखंड एकादशाध्याय गोडहा. इति श्री एकादशोऽध्यायः समाप्त. श्री सांबदा सदाशिवार्पणमस्तु. जय स्वामी समर्थ.